नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Kadam Think's चॅनलवर. चर्चेला घेणार आहोत महाराष्ट्र सरकारने नुकताच काढलेला कुणबी मराठा शासन निर्णय आणि त्याचे सर्व महत्त्वाचे मुद्दे. तर जी आर ची पार्श्वभूमी काय आहे? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. मागील काही महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन झाले. त्याचा परिणाम म्हणून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने हा नवीन जी आर काढला. तर जी आर मधील महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? महाराष्ट्र मराठा समाजातील जे लोक आपला कुणबी वंशाचा पुरावा देऊ शकतात त्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार. हा पुरावा हैदराबाद गॅझेट रेकॉर्ड्स, जुन्या सातबारा उतारे आणि जमीन नोंदी किंवा इतर ऐतिहासिक कागदपत्रातून शोधला जाणार. ज्या कुटुंबाकडे तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीची जमीन नोंद नाही त्यांना गाव पातळीवरील समिती कागदपत्र, शपथपत्र तपासून निर्णय देईल. त्रिसदस्यीय समिती असेल, ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक हे यात असतील. अर्ज प्रक्रिया काय आहे? नागरिकांना अर्ज करून आवश्यक कागदपत्र जोडावे लागतील. गाव स्तरावर अर्जांची छाननी होईल. पात्र ठरल्यास कुणबी जात प्रमाणपत्र मिळेल आणि त्यानंतर ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येईल. किती लोकांना फायदा होणार आहे याचा? तर अंदाजे अठ्ठावन्न लाख अर्ज सरकारकडे येऊ शकतात. याचा जास्तीत जास्त परिणाम मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात दिसून येईल. शिक्षण, नोकरी आणि शिष्यवृत्ती यामध्ये मोठ्या प्रमाणात लाभ मिळेल. फायदे काय असतील? मराठा समाजातील पात्र विद्यार्थ्यांना ओबीसी आरक्षणात प्रवेश मिळेल. सरकारी नोकऱ्यांमध्ये स्पर्धा करताना आरक्षणाचा फायदा होईल. शिष्यवृत्ती, फी फी सवलत आणि इतर शैक्षणिक योजना उपलब्ध होतील. सामाजिकदृष्ट्या मागासलेपणा सिद्ध करून न्याय मिळण्याची संधी आहे. विरोध आणि आव्हान काय आहेत? मनोज जरांगे पाटील यांनी याला ऐतिहासिक विजय असं म्हटलं आहे. त्यांच्यापैकी त्यांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य झाल्या, पण दुसरीकडे ओबीसी नेते Chhagan Bhujbal आणि इतर संघटनांनी या जी आर ला विरोध दर्शवला आहे. त्यांचं म्हणणं आहे की यामुळे मराठा समाजाला पाठीच्या दाराने ओबीसी मध्ये आणलं जात आहे. त्यामुळे कायदेशीर का लढाई होणार असून न्यायालयात या जी आर ला आव्हान दिलं जाईल अशी शक्यता आहे. पुढील वाटचाल. पुढील काही महिन्यात गाव पातळीवरील समित्या प्रत्यक्ष काम सुरू करतील. पात्र कुटुंबांना प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया हळूहळू सुरू होईल, परंतु याला विरोध असल्यामुळे या जी आर वर न्यायालयीन पातळीवर निर्णय लागणे आवश्यक आहे. मित्रांनो, हा जी आर नक्कीच मराठा समाजासाठी मोठा निर्णय आहे, पण त्याचबरोबर महाराष्ट्रातील ओबीसी समाजात असंतोष निर्माण झाला आहे. पुढील काही दिवसात या निर्णयाचे राजकीय आणि सामाजिक परिणाम आपल्याला दिसतील. तुमचं या निर्णयाबद्दल काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.